आपण पाहत आहात Sanvidhan Mukanayk Digital News. अन्याय अत्याचार विरोधात लढणारा बुलंद आवाज म्हणजेच Sanvidhan Mukanayk Digital News.
भारतात टाटा ग्रुपतर्फे पहिल्यांदा एक metro project as a developer आम्ही डेव्हलप करतोय. टाटा ग्रुपनी पूर्वी टाटा प्रोजेक्ट या आमच्या एका कंपनीद्वारे बरेचसे प्रोजेक्ट ईपीसी तत्वावर केलेले आहेत, म्हणजे ॲज अ कॉन्ट्रॅक्टर. पण डेव्हलपर म्हणजे स्वतः मालक बनून तो प्रोजेक्ट अगदी डिझाईन करून, त्याच्यानंतर त्याच्यासाठी फिनान्सची बांधणी करणं, तो नंतर ऑपरेट करणं आणि त्याच्यानंतर परत सरकारला तो परत देणं, हा जो एक पूर्ण ती जी सायकल आहे ती सायकल आम्ही आता टाटा ग्रुपतर्फे करत आहोत. यामध्ये आमचे पार्टनर आहेत सीमेन्स, जे जर्मनीची एक खूपच मोठी आणि आपल्याला सगळ्यांना माहीत असलेली प्रख्यात कंपनी आहे. त्याचबरोबर हा प्रोजेक्ट दिलेली जी गव्हर्नमेंट संस्था आहे ती आहे P M I D A. आणि अशा प्रकारे सगळे एकत्र येऊन हा प्रोजेक्ट बनवत आहेत. जवळजवळ सात हजार कोटीपेक्षा जास्त कॉस्ट असलेला हा प्रोजेक्ट आहे. आणि तुम्हाला माहीत असेल, याचा रूट असा आहे की सिव्हिल कोर्ट पासून अगदी हिंजवडीपर्यंत ही हा ही अलाइनमेंट जाईल. आणि महत्वाची अशासाठी आहे ही अलाइनमेंट, कारण आपल्या ज्या पुण्यात दोन जे I T hubs आहेत, एक आपल्या पश्चिमेकडे आहे, एक पूर्वेकडे आहे, त्या दोन्ही I T हब्सना जोडणारी ही एक इम्पॉर्टंट अलाइनमेंट होऊ शकते. त्याच्यासाठी आता ऑफकोर्स आता आणि एक पुढचं एक्सटेन्शन पण प्लॅन आहे, ते जेव्हा होईल तेव्हा होईल. पण आमचा असा प्रयत्न आहे की लोकांचा लोकांचे जे हाल होत आहेत तिथपर्यंत पोहोचायचे ते जास्तीत जास्त कमी व्हावेत.